राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. हमीभावासाठी ई पीक पाहणी करणे गरजेचे. कापूस सोयाबीनच्या विक्रीसाठी सातबाऱ्यावर नोंद आवश्यक. केंद्र सरकारने ठरवून दिलेल्या आधारभूत किमतीत MSPमध्ये शेतीमालाची विक्री करण्यासाठी ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. तसेच संबंधित पिकाची सातबाऱ्यावर नोंद केलेली असावी. शेतकरी कर्जमाफीसाठी मुंबईमध्ये आंदोलन करणार, बच्चू कडूचा सरकारला इशारा. शेतकरी कर्जमाफीविषयी आंदोलनाची तयारी सुरू असून येत्या 28 ऑक्टोबरला लाखो शेतकऱ्यांसह मुंबईमध्ये आंदोलन करणार असल्याचा इशारा बच्चू कडू यांनी दिला आहे. ग्रामीण भागातील प्रत्येक रस्त्याला विशिष्ट क्रमांक देणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा महत्त्वाकांक्षी निर्णय, ज्याद्वारे ग्रामीण रस्ते होणार अतिक्रमण मुक्त. ग्रामीण भागातील रस्ते सुधारण्यासाठी आणि रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी मदत होणार आहे. मराठवाड्यात 2.5 लाख हेक्टरने कापसाचे क्षेत्र घटले. कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी फिरवली आहे कापसावरून पाठ. अधिक उत्पादन खर्च आणि कमी बाजारभाव यामुळे शेतकऱ्यांनी कापूस लागवड कमी केली असून बरेच शेतकरी सोयाबीन व मका पिकाकडे वळले आहे. करमुक्त आयातीची मुदतवाढ घेणार कापसाच्या भावाचा बळी. सरकारद्वारे 31 डिसेंबरपर्यंत करमुक्त कापूस आयातीला रानमोकळे केल्यामुळे परदेशातून मोठ्या प्रमाणावर कापूस गाठी आयात होऊन राज्यातील कापूस भाव पडण्याची भीती व्यक्त होत आहे. रशियन तेलातून केली ब्राह्मणांनी मोठी कमाई, अमेरिकेचा तर्क तर सर्वसामान्य भारतीयांचे मोठे नुकसान. भारतातील ब्राह्मणांनी रशियन तेलातून भरपूर नफा कमविला असून ज्याची किंमत संपूर्ण भारताला मोजावी लागेल, अशी माहिती डोनाल्ड ट्रम्प यांचे व्यापार सल्लागार पीटर नवारे यांनी केले. पीडितांना आर्थिक मदत आणि गावाचे पुनर्वसन करणार, पूरपरिस्थितीचा आढावा घेऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे आश्वासन. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या राज्याला अमित शहा यांनी भेट दिली असून बाधितांना सर्वोपरी मदत करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. शेतकऱ्यांचे 200 कोटी रुपये व्याजासकट द्या, कांदा खरेदी घोटाळा. केंद्रीय कृषी सचिवांना शेतकरी नेते राजू शेट्टी यांचे निवेदन. कांदा उत्पादनाची थकीत रक्कम व्याजासह परत शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. सोन्याने गाठला सर्वकालीन उंचांक. देशामध्ये सोने आणि चांदीच्या दरामध्ये वेगाने वाढ होताना दिसत आहे. सोमवारी सोने 2404 रुपयांनी वाढून 1,04,792 रुपये प्रति 10 ग्रॅम झाले आहे, तर चांदीच्या दरामध्ये 5678 रुपयांनी वाढ झाली आहे.
17 जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस. सप्टेंबरची सुरुवात पावसाने झाली असून जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा. कोकण, पश्चिम महाराष्ट्र पाऊस पडणार असून या जिल्ह्यांना पावसाचा हाय अलर्ट देण्यात आला आहे. ज्या जिल्ह्याच्या याद्या इथे दिल्या आहेत त्या. संत्र्याला 5000 रुपयांचा प्रति क्विंटल भाव मिळत आहे. सरसकट 3500 रुपयांचा दर. सण उत्सवामुळे दरामध्ये चढ उतार. सध्या फळांचा बाजारामध्ये चांगलीच मागणी वाढत असून फळ उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होत आहे.